पाहुयात, आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होत आहे. मुख्यमंत्री शिंदेंच्या घराच्या बाप्पालाही आजच निरोप दिला जाणार आहे. राज्यभरात खरं तर सध्या गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. आपण गणेशोत्सवासंदर्भातली ही बातमी पाहतोय. आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे आणि सर्वच ठिकाणी आज गणेशोत्सवाची धूम आपल्याला पाहायला मिळेल. मुख्यमंत्री शिंदे यांच्या घरी सुद्धा बाप्पा विराजमान झालेले होते आणि आज त्यांच्याही बाप्पाचं विसर्जन होणार आहे. राज्यभर खरं तर सध्या गणेशोत्सवाची धूम आहे. आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत इतर नेत्यांच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालेलं होतं आणि आज मुख्यमंत्री शिंदे यांच्या घराच्या बाप्पालाही निरोप दिला जाणार आहे. राज्यभर सध्या गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. सर्वच ठिकाणी उत्साह पाहायला मिळतोय. ठिकठिकाणी बाप्पा विराजमान झालेले आहे. अनेक नेत्यांच्या घरी सुद्धा बाप्पा विराजमान झालेले आहेत. आपण कालच पाहिलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरी बाप्पा विराजमान झाले आणि आज त्यांच्या बाप्पाचं हे विसर्जन होणार आहे. आज त्यांच्या बाप्पाला निरोप दिला जाईल. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, आपण पाहतोय आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या बाप्पाचंही आज विसर्जन होत आहे.
नक्कीच गौरी, घरगुती जे गणपती आहेत ते दीड दिवसाचे गणपती अनेक ठिकाणी बसवलेले पाहायला मिळतात आणि दीड दिवसाच्या गणपतींचं आज मोठ्या प्रमाणावर विसर्जन होत आहे. त्यासाठी मुंबई महानगरपालिका देखील सज्ज झालेली पाहायला मिळत आहे. गेल्या एक ते दीड महिन्यांपासून पालिकेच्या वतीने दोनशे चार कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तसेच चौपाट्यांसह जी सार्वजनिक स्थळे आहेत एकोणसत्तर ही सार्वजनिक स्थळांवर देखील तयारी करण्यात आलेली आहे. मुंबई महानगरपालिकेने प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित तयारी केली असून फिरती विसर्जन स्थळे देखील ठेवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरगुती बाप्पाचे दीड दिवसाचे विसर्जन होणार आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी घरगुती बाप्पांचे विसर्जन होण्यासाठी फिरती विसर्जन स्थळे असतील, कृत्रिम विसर्जन स्थळे असतील, त्याचबरोबर चौपाट्या असतील, या पूर्णपणे व्यवस्थित सजावट करण्यात आलेली आहे आणि या कृत्रिम तलावांवर आकर्षक सजावट करून अनेक ठिकाणी सज्ज झालेली पालिका पाहायला मिळत आहे. गौरी.
हो नक्की शिल्पा, आज सर्वत्र उत्साह आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.